सत्ताधाऱ्यांकडून सक्तवसुली संचालनालयाचा ईडी उघड गैरवापर करून विरोधी पक्षनेत्यांना लक्ष्य केले जात असून स्वातंत्र्यलढ्याचे प्रतीक असलेल्या नॅशनल हेराल्ड वृत्तपत्राला अनावश्यक त्रास दिला जात असल्याच्या निषेधार्थ आज संसद परिसरात विरोधी पक्षाच्या खासदारांनी जोरदार आंदोलन केले. या आंदोलनात सोलापूरच्या खासदार प्रणिती शिंदे यांनी आक्रमक भूमिका घेत सत्ताधाऱ्यांवर तीव्र टीका केली. आंदोलनादरम्यान सत्यमेव जयतेच्या घोषणा देत खासदारांनी ईडीच्या कथित राजकीय प्रेरित कारवायांचा निषेध केला. आगामी महत्त्वाच्या निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर विरोधी आवाज दाबण्यासाठी तपास यंत्रणांचा वापर केला जात असल्याचा आरोप यावेळी करण्यात आला. पंडित जवाहरलाल नेहरू यांनी स्थापन केलेले आणि स्वातंत्र्य चळवळीचे साक्षीदार असलेले नॅशनल हेराल्ड बनावट आरोपांच्या आधारे लक्ष्य केले जात असल्याचे सांगत भाजप सरकारची सूडबुद्धीची राजकारणाची वृत्ती यामुळे पुन्हा एकदा उघडी पडल्याचा आरोप विरोधकांनी केला.
बंधुप्रेम न्यूज चॅनलला लाईक, सबस्क्राईब व बेल आयकॉन दाबायला विसरू नका. धन्यवाद.